नमस्कार, NavaRashtra Mumbai नववार्ता ह्या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. रसिको, आरोग्य ही आपल्याला मिळालेली एक संपत्ती आहे आणि आरोग्य सुदृढ राहणं, त्याची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे आणि ते आपण केलंच पाहिजे. आणि ह्यासाठीच नववार्ता ह्या विशेष कार्यक्रमात आपण नेहमी वेगवेगळे आरोग्याचे विषय घेऊन त्याबद्दल आपण चर्चा करत असतो, तज्ज्ञांसोबत त्यांच्यासोबत संवाद साधत असतो, मार्गदर्शन घेत असतो. आणि आज असाच एक मी विषय मांडणार आहे, तो म्हणजे सर्वसामान्यपणे आपण ह्या गोष्टीकडे दुर्लक्षित करतो, पण तितकीच वेदनादायक अशी स्थिती म्हणजे व्हेरिकोज वेन्स मुळे होणारी स्थिती. तर आज आपण जाणून घेणार आहोत नेमकं या व्हेरिकोज वेन्स काय आहेत, त्यामागची कारणं काय आहेत. आणि ह्यासाठी आज आपल्यासोबत आहे मुंबईमधील प्रख्यात इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट डॉक्टर शिवराज इंगोले.
नमस्कार,
सर, तुमचं खूप खूप स्वागत असो.
धन्यवाद.
जसं मी म्हटलं की खरंच सर्वसामान्यपणे दुर्लक्षित केलं जातं ह्या गोष्टीकडे, पण तितकीच ही वेदनादायक स्थिती असते ज्यावेळेला व्हेरिकोज वेनचा त्रास होतो. सो मला सर्वप्रथम हा मूलभूत प्रश्न विचारावासा वाटेल की नेमकं व्हेरिकोज वेन म्हणजे काय आणि त्यामागची कारणं नेमकी काय आहेत?
ओके. आता व्हॅरिकोज वेन्स म्हणजे हा मेनली हा नीलाचा आजार आहे. आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारच्या रक्तवाहिन्या असतात, नीला आणि धमनी. धमनी म्हणजे जे रक्तवाहिन्या शुद्ध रक्त हृदयाकडून वेगवेगळ्या अवयवाकडे घेऊन जातात. नीला म्हणजे वेगवेगळ्या अवयवाकडून अशुद्ध रक्त हृदयाकडे घेऊन जातात. आता व्हॅरिकोज वेन्स हा मुख्यतः नीलाचा आजार आहे. जेव्हा व्हॅरिकोज वेन्स काही कारणास्तव फुगून वेड्या वाकड्या मोठ्या होतात तेव्हा त्याला व्हॅरिकोज वेन्स असे म्हणतात. आता व्हॅरिकोज वेन्स कशा होतात हे समजण्यापूर्वी आपण लक्षात घेतलं पाहिजे की नॉर्मल अशुद्ध रक्त हृदयाकडे कसं जातं. आता काय होतं, वेगवेगळ्या अवयवाकडून हृदयाकडे अशुद्ध रक्त जातं. आता अशुद्ध रक्त हृदय हे पंपिंग ऑर्गन आहे, म्हणजे बिल्डिंगचं मोटर कसं आहे तसं आहे. हृदय सगळ्याला शुद्ध रक्त पुरवठा करू शकतं, पण हृदय अशुद्ध रक्त वेगवेगळ्या अवयवाकडून खेचू शकत नाही, सक करू शकत नाही. त्यासाठी निसर्गानं असं काही बनवलं पाहिजे की जे अशुद्ध रक्त वेगवेगळ्या अवयवाकडून हृदयाकडे गेलं पाहिजे. ते काम पायामध्ये कोणते दोन मेकॅनिझम ते काम करतात, तर दोन मेकॅनिझम काम करतात. एक म्हणजे आपल्या गुडघ्याच्या मागे किंवा पायाच्या मागे असलेला स्नायू, त्याला आपण काफ पंप म्हणतो. दुसरे म्हणजे आपल्या वेनमध्ये काही झडपा असतात, त्याला आपण वॉल्स म्हणतो. आता काय होतं की नॉर्मली अशुद्ध रक्त हे युनिडायरेक्शनल गेलं पाहिजे. युनिडायरेक्शनल म्हणजे वेगवेगळ्या अवयवाकडून हृदयाकडे गेलं पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की हृदयाकडून रिव्हर्स पायाकडे आलं पाहिजे. आता हे दोन काम एक तर स्नायू आणि वॉल्स करतात. स्नायूमुळे काय होतं, अशुद्ध रक्त हृदयाकडे जायला मदत होतं, म्हणजे पंपिंग ऑर्गन आहे. त्याला आपण जे स्नायूला जे आहेत ना काफ मसल, त्यांना आपण पेरिफेरल हार्ट असे पण म्हणतो. आता वॉल्सचं काम काय, झडपेचं काम काय, झडपा हे इन्शुर करतात की जे अशुद्ध रक्त आहे पायाकडून हृदयाकडेच गेलं पाहिजे, म्हणजे ते रिव्हर्स नाही आलं पाहिजे. सपोज आता ह्या दोन मेकॅनिझममध्ये म्हणजे स्नायूचा म्हणजे पायामधले स्नायू किंवा वॉल्समध्ये काही बिघाड झाला तर अशुद्ध रक्त वरती न जाता रिव्हर्स म्हणजे मागे येतं आणि मूळतः नीला ह्या लो प्रेशर सिस्टीम असतात आणि पातळ असतात. सपोज याच्यामध्ये प्रेशर वाढलं ह्या दोन कारणामुळं तर हे ज्या वेन्स आहेत फुगतात, नंतर त्या वेड्या वाकड्या होतात, मग आपण त्याला व्हॅरिकोज वेन्स असे म्हणतो.
पण डॉक्टर काय सांगाल की मला व्हेरिकोज वेन आहे किंवा सर्वसामान्य जणांना कसं कळेल की ह्या ज्या वेन आहेत ह्या व्हेरिकोज वेन्स आहे आणि मी त्याचं स्वतःहून स्वतः निदान करू शकते का?
नक्कीच. आता व्हॅरिकोज वेन्स ते आपण म्हणल्याप्रमाणे ह्या आता कशा वेड्या वाकड्या, फुगीर, निळ्या किंवा हिरव्या अशा रक्तवाहिन्या आपल्या शरीर मेनली पायावर दिसतात. आणि टिपिकली पेशंटला काय त्रास होतो, पायाला म्हणजे पायाला सूज येणे, म्हणजे पायामध्ये पोटरीमध्ये आपण म्हणतो ना वेदना होणे, आपण म्हणजे मोस्ट ऑफ पेशंट त्याला वात म्हणून असं त्याच्याशी त्यांना वात असं म्हणून ते बऱ्याच वेळेस ते अंगावर काढतात. दुसरी गोष्ट म्हणजे पायाला असे ठणके देणे, परत पायाची जी स्किन काळी होणे, पायाला जखमा होणे, ह्या लक्षणाद्वारे आपण व्हॅरिकोज वेन्सचं पेशंट स्वतः निदान करू शकतात.
सर, आता जसं तुम्ही म्हणालात की पोटऱ्यांमध्ये दुखतं आणि हा खूप कॉमनली होतं की खूप वेळेला रात्री झोपल्यानंतर थंड हवेचं प्रमाण आपण म्हणू किंवा काही कारणास्तव अचानक पायामध्ये पोटरीमध्ये वातसारखं आपल्याला जाणवतं, वेन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पेन होतं. तर अशा वेळेला काही जणांना खूप वारंवार ह्या कंप्लेंट्स येतात, समस्या उद्भवतात. तर काय केलं पाहिजे त्या लोकांनी किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
आता जेव्हा ज्या पेशंटला ऑलरेडी त्यांना वाटलं किंवा त्यांनी स्वतः स्वतः निदान केलं की आपल्याला व्हॅरिकोज वेन्स आहेत, तर व्हॅरिकोज वेन्सच्या पेशंटनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की सपोज तुम्हाला लाँग स्टँडिंग थांबावं लागत असेल, त्याच्यामध्ये आपण कमी जिथे जे तुम्हाला जे स्टँडिंग उभं टाकावं लागतं ते अवॉइड करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आपण पायाला एक स्टॉकिंग्स घालू शकतो. स्टॉकिंग्स म्हणजे काय, अशा जे स्पेशलाइज मोजे असतात, त्यामुळं वेन ही कशी रबराच्या ट्यूबसारखी असते, मॉर्निंगला ती छोटी असते, जसं जसं अशुद्ध रक्त खाली येतं तर मग ते प्रसरण पावते. तर आपण स्टॉकिंग घातल्यामुळं काय होतं की ज्या वेन जे प्रसरण पावतात ते स्टॉकिंग त्यांना एक फिक्स कंपार्टमेंट बनवतं, त्यामुळे ते प्रसरण पावत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे सिम्पल गोष्ट, जेव्हा आपण ज्यावेळेस खूप लाँग स्टँडिंग उभा लागत असेल तर आपण जेव्हा घरी येतो तेव्हा झोपण्यापूर्वी आपण एक पाय एक 10 मिनटं वरती करायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, पाय जर हृदयाच्या वरती जर असेल तर दिवसभर जे अशुद्ध रक्त साचलेलं असतं ते हृदयाकडे जायला मदत होतं. याच्या व्यतिरिक्त जर जमत असल्याचं पायाखाली आपण एक उशी ठेवून झोपायला पाहिजे. त्यामुळे काय की जे अशुद्ध रक्त साचलं आहे त्या रात्रभर हृदयाकडे जायला इझिली मदत होतं.
खूप महत्त्वाचा सल्ला आहे, कारण बहुतांश लोक हे वर्किंग ज्यांचं काम असतं, जसं की लोकल ट्रेनमधून प्रवास करणारे असो किंवा सिक्युरिटी गार्ड असो, प्रवासी असो, टीचर असो, नर्स असो, ह्यांचा बहुतांश काळ हा कामामध्ये उभं राहूनच असतो काम करताना. तर ते काम तर आपण टाळू शकत नाही, कारण तो एक कामाचा भाग आहे, पण अशा पद्धतीने ते नक्कीच काळजी घेऊ शकतील. सर, माझा पुढचा प्रश्न असा होता की गर्भधारणा मोस्टली असं होतं की जेव्हा गर्भधारणा होते त्यावेळेला सुद्धा ह्याचा त्रास जास्ती प्रमाणामध्ये जाणवतो. तर गर्भधारणेमुळे व्हेरिकोज वेन्सचा त्रास होऊ शकतो हे सत्य आहे म्हणजे की हे मिथ्स आहे आणि नेमकी त्याच्या मागची कारणं काय असतात?
गर्भधारणामध्ये व्हॅरिकोज वेन होतात आणि ते फिजिओलॉजिकल आहे. म्हणजे काय होतं, नॉर्मली आपला गर्भाशयाचा जो साईज आहे, जे नॉन प्रेग्नंट आहे नॉर्मल स्त्रियामध्ये तो छोटा असतो, पण जेव्हा गर्भधारणा होतं तर गर्भामध्ये बाळ असतं, त्यामुळे आपल्या गर्भाशयाची खूप मोठी वाढ होतं. हे छोटं जे आपण म्हणू शकतो की एक छोटं एक 5 ते 7 सेंटीमीटर जे गर्भाशय आहे ते ऑलमोस्ट एक 30 सेंटीमीटरपेक्षा मोठं होतं. जेव्हा आपण आणि गर्भाशयामुळे आपल्या ज्या पोटाच्या मागे ज्या वेन्स आहेत, मेन वेन्स, त्याच्यावर त्याचं प्रेशर येतं गर्भाशयाचं. त्यामुळे काय होतं, ते बॅक प्रेशर चेंजेस निर्माण होतात आणि ज्या पेशंट, ज्या नॉर्मल स्त्रिया जे प्रेग्नंट आहेत त्यांना पायामध्ये बॅक प्रेशर चेंजेसमुळे व्हॅरिकोज वेन होतात आणि हे फिजिओलॉजिकल आहे. पण काय होतं की नॉर्मल जेव्हा जे डिलिव्हरी झाली, म्हणजे प्रसूती झाली, तर विदिन 1 मंथ जे गर्भाशय वाढलेलं असतं ते नॉर्मल साईजवर येतं. जेव्हा ते नॉर्मल साईजवर येणार गर्भाशय तर ऑटोमॅटिकली तो बॅक प्रेशर चेंजेस कमी होतात आणि ते व्हॅरिकोज वेन्स ज्या गर्भाशयामध्ये दिसतात ते म्हणजे नाहीसे होतात. हे नॉर्मल आहे.
समजा एखादी लेडी प्रेग्नेंट आहे, गर्भधारणा या स्थितीमध्ये जी महिला आहे, तर तिने त्या वेळामध्ये, त्या काळामध्ये काय काळजी घेतली पाहिजे की तिला त्या व्हेरिकोज वेन्सचा त्रास मोठ्या प्रमाणावर होणार नाही किंवा कमी प्रमाणामध्ये तो त्रास तिला जाणवेल, ह्यासाठी काय करू शकतो?
ज्यांचे गर्भधारणा झालेली आहे त्यावेळेस त्यांनी काय करायला पाहिजे की झोपताना पाठीवर न झोपता साईडने झोपायला पाहिजे. त्यामुळे काय होईल की गर्भाशयाचा जो भार आहे किंवा वजन आहे तो पोटाच्या मेन जे वेन्स आहे त्याच्यावर येणार नाही, तो किंवा कमी होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जमल्यास आता सांगितल्याप्रमाणे पायाखाली एक उशी ठेवून झोपायला पाहिजे, त्यामुळं थोड्या व्हॅरिकोज वेन्सचा जो त्रास होतो कमी होणार.
वजन किंवा ओबेसिटी आता सगळ्यांचंच हा एक प्रमुख कारण आहे सध्या, तर व्हेरिकोज वेनसाठी हे सुद्धा एक धोक्याचं रिझन असू शकतं की तुमचं वजन जर का जास्ती आहे तर तुम्हाला व्हेरिकोज वेन्सचा त्रास हा मोठ्या प्रमाणावर कम्पॅरेटिव्हली इतरांपेक्षा जास्ती होऊ शकतो का?
नक्कीच वजन हे व्हॅरिकोज वेन्स एक महत्त्वाचं कारण आहे. इनफॅक्ट आपण असं म्हणू शकतो की एक विशेष सायकल आहे. वजनामुळे व्हॅरिकोज वेन्स वाढतात आणि व्हॅरिकोज वेन्समुळे वजन पण वाढतं. हे एक विशेष सायकल आहे. आता वजनामुळे काय होतं की जो आपल्या पायामधला जो फंक्शन म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ओबेस पेशंट आहे, त्याच्यामध्ये आपला फंक्शनल जो मसलचा कॉम्पोनंट आहे तो रिलेटिव्हली कमी बनतो आणि त्यामुळे काय होतं की आपला काफ मसल्स व्यवस्थित काम करू शकत नाहीत, त्यामुळे वजनामुळे व्हॅरिकोज वेन्स होतात.
40 नंतर, वयाच्या 40 नंतर काका, बाबा, इव्हन आजी, आपण हे खूपशे बहुतांश प्रमाणामध्ये बघतो की त्यांना व्हेरिकोज वेनचा त्रास मोठ्या प्रमाणात होतो. तर काय काळजी त्या लोकांनी घेतली पाहिजे? इव्हन समजा मी आज यंग आहे किंवा जे तरुण मुलं आहे त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आफ्टर 40, वयाच्या 40 नंतर त्यांना हा व्हेरिकोज वेनचा त्रास मोठ्या प्रमाणात होणार नाही?
आता ॲक्च्युली व्हॅरिकोज वेन्स असं नाही, असं ज्यांना वाटलं की आपल्याला, त्यांनी जेव्हा वाटलं की आपण ह्या व्हॅरिकोज वेन्सची लक्षणे दिसतात त्या लोकांनी म्हणजे असं नाही की सगळेच अबव 40नी काळजी घ्यायची असं नाही, ज्यांना त्या वाटलं त्यांना त्या नॉर्मल लोकांमध्ये त्यांना वाटलं की आपल्या व्हॅरिकोजचे लक्षण दिसतात, त्यांनी काय करायला पाहिजे की जेव्हा एक तर आता सांगितल्याप्रमाणे जे लाँग स्टँडिंग आहे, जेव्हा म्हणजे उभं राहणं जर जास्त असेल ते थोडं अवॉइड करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे सपोज जरी उभं जर त्यांना काही कारणास्तव उभं टाकावंच लागलं तर दिवसाच्या शेवटी पायावरती करून झोपणे किंवा आपले पाय हृदयापेक्षा वरती असलं पाहिजे, जे एन्शुअर करायचं. त्यामुळे काय होतं, दिवसभर जे आता सांगितल्याप्रमाणे अशुद्ध रक्त जे साचलेलं आहे हृदयाकडे जायला मदत होतं. याच्या व्यतिरिक्त दिवसा जेव्हा ते वर्किंग अवर्समध्ये आहेत तेव्हा पायाला जे असे ग्रेडेड स्टॉकिंग्स असतात ते त्यांनी वापरायला पाहिजे, त्याचा निश्चित फायदा होतो. दुसरी गोष्ट, त्यांनी स्वतःला म्हणजे हायड्रेट पण करायला पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, जे व्हॅरिकोजचे कॉम्प्लिकेशन लाईक DVT म्हणजे डीप वेन थ्रोम्बोसिस किंवा सुपरफिशियल थ्रोम्बोफ्लेबायटिस हे कॉम्प्लिकेशन होणार नाहीत.
डॉक्टर, व्हेरिकोज वेन हा अनुवंशिक आहे का किंवा अनुवंशिकतेमुळे व्हेरिकोज वेन्सचा त्रास होऊ शकतो का?
नक्कीच अनुवंशिकता हे व्हेरिकोज वेन्स एक महत्त्वाचे कारण आहे.
ओके, म्हणजे अनुवंशिकतेमुळे सुद्धा होऊ शकतो.
होऊ शकतात.
मग मी काय काळजी घेऊ शकते? समजा माझ्या आईला किंवा वडिलांना तो त्रास असेल व्हेरिकोज वेन्सचा, तर मी काय काळजी घेऊ शकते ते न होण्यासाठी त्रास?
न होण्यासाठी आताच मी सांगितल्याप्रमाणे जे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत त्यांनी ते फॉलो करायचे.
जी आहे ते. ओके. सर, काय सांगाल की व्हेरिकोज वेन होण्याची शक्यता सगळ्यात जास्ती कोणाला आहे? कुठल्या वयोगटाला ही शक्यता जास्ती आहे की त्या वयोगटामध्ये व्हेरिकोज वेनचा त्रास हा मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो?
युज्वली व्हेरिकोज वेन्सचा त्रास हा ओल्ड एजमध्ये जास्त होतो. त्याचं कारण की वयानुसार जसं आपल्या म्हणजे वयानुसार आपल्या पायामधले जे वेन्समधले जे झडपा आहेत त्या पण थोड्या वीक होतात, त्यामुळं काय किंवा एक्झॉस्ट झालेले असतात, त्यामुळे त्या ओल्ड एजमध्ये व्हेरिकोज वेन्सचा त्रास जास्त होतो.
सर, काय सांगाल की असं सुद्धा ऐकण्यात आलं की धावण्यामुळे सुद्धा तुमचे जे वेन्स असतात ते ट्रिगर होतात, सो हे खरं आहे का की हे मिथ्स आहे?
ॲक्च्युली हे म्हणजे एक्सरसाइज केल्यामुळे किंवा धावण्यामुळे व्हेरिकोज वेन्स होतात हे मिथ आहे. तर इनफॅक्ट आम्ही पेशंटला किंवा रुग्णांना व्यायाम करण्यासाठी प्रोत्साहन देतो. कारण का आताच मी सांगितलं जसं व्हॅरिकोज होण्याचे दोन महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या पायामधल्या झडपा निकामी होणे, दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो काफ मसल आहे जेव्हा म्हणजे आपण ज्याला पेरिफेरल हार्ट म्हणतो तो वीक होणे. आपण जर व्यवस्थित व्यायाम केले तर ते डेफिनेटली तुमचा स्नायू चांगला होणार, तुमचं सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होणार. फक्त एक लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा ज्यांना व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे, ऑलरेडी त्यांचं निदान झालेलं आहे, त्या पेशंटनी जेव्हा व्यायाम करतो तेव्हा स्टॉकिंग घालून व्यायाम करायला पाहिजे, त्यामुळे काय त्यांना त्रास वाढणार नाही.
डॉक्टर, असं सुद्धा ऐकण्यात आहे की महिलांना पुरुषांपेक्षा व्हेरिकोज वेन्सचा त्रास हा सगळ्यात जास्ती होतो, तर खरं आहे का की महिलांमध्येच व्हेरिकोज वेन्सचा त्रास हा मोठ्या प्रमाणामध्ये असतो?
नक्कीच पुरुषापेक्षा महिलांमध्ये व्हेरिकोज वेन्सचा जास्त त्रास होतो. त्याचे मेनली तीन कारण आहेत. आताच सांगितल्याप्रमाणे जेव्हा स्त्रिया जेव्हा गर्भधारणा करतात त्यावेळेस त्यांचं काय होतं की गर्भाशयाचं प्रेशर आपल्या पोटाच्या मागच्या बाजूला मोठ्या वेन्स आहे त्याच्यावर येतं. दुसरी गोष्ट, काही हार्मोन्समुळं स्त्रियामध्ये व्हॅरिकोज वेन्सचं प्रमाण जास्त आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लठ्ठपणामुळे पण स्त्रियामध्ये प्रमाण याचं पुरुषापेक्षा जास्त आहे.
सर, खूप thank you, धन्यवाद. खरंच आज तुमच्या बोलण्यातून, मार्गदर्शनामुळे आम्हाला व्हेरिकोज वेन म्हणजे काय हे नेमकं कारण कळालेलं आहे. पण ह्याबद्दल काही उपचार पद्धती आहेत का आणि जर न केल्या काही धोके होऊ शकतात का, ह्याविषयी सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत, परंतु ती पुढच्या भागात. तर नक्की पुढचा भाग नक्की आवर्जून बघा, कारण पुढच्या भागामध्ये आपण डॉक्टर शिवराज इंगोले यांच्याकडनं मार्गदर्शन घेणार आहोत की व्हेरिकोज वेनवरती काही उपचार पद्धती आहेत का की ज्या आपण करू शकतो आणि जर आपण त्या करत नसू तर कोणते धोके आहेत जे पुढे आयुष्यात आपल्याला संभवतात. तर बघत राहा NavaRashtra मुंबई. मी माधवी वाडकर, कॅमेरामॅन सय्यद सोबत.
Thank you.